रोजच्या जेवणासाठी आपण आमटीचा एक नवीन प्रकार बनवणार आहोत, मुगाच्या अख्ख्या मुगाची आमटी. तर त्यासाठी आपण प्रथम हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या, किसलेलं खोबरं, भरपूर कोथिंबीर, नंतर अद्रकचे तुकडे, नंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि मीठ. याचं आपण पूर्ण वाटण तयार करून घेणार. ह्या एकाच वाटणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आमटी बनवणार आहोत. आणि जे आपलं मुख्य सामान आहे मुगा अख्खे मूग, तर ते अख्खे मूग असे मी रात्रभर भिजवून ठेवले, त्याला मोड आले होते. तर साधारण आपण अशी ही एक मूठ जर घेतली तर ह्या एक मुठीची आमटी आपल्याला साधारण तीन एक माणसाला आरामशीर पुरू शकते. तर हे मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक वाटायचे आहे आणि जे आपण वाटणाचं सामान तयार केलं होतं त्याचं पण आपल्याला वाटण बनवून घ्यायचं. वाटणाचं सर्व साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. लसूण, हिरवी मिरची, खोबरं, नंतर अद्रक, कोथिंबीर आणि याला जसं पाहिजे त्या प्रमाणात आपण हे पाणी घालून याचं छानसं असं वाटण तयार करून घ्यायचं. भिजवून ठेवलेले जे मूग होते त्या मुगाचं आपण मिक्सरमध्ये थोडंसं असं जाडसर पेस्ट तयार करून घ्यायचे. आधीच मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेलामध्ये थोडंसं पाणी होतं त्यामुळे आपली तेल तडतड होते. तर आता यामध्ये मी राई आणि जिरे अशी एकत्र फोडणी तयार करायची. आपले राई जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये मी टाकणार आहे कढीपत्ता, त्याचबरोबर बारीक चिरलेला हा कांदा. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपले कांदा थोडासा लवकर मऊ होण्यासाठी थोडंसं आपण याच्यामध्ये मीठही टाकू शकतो, पण आपण वाटणामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळे यामध्ये आपण मीठ एकदम नावाला टाकायचं की जेणेकरून आपला थोडासा कांदा फक्त मऊ होईल आणि लवकर शिजेल. फोडणीमध्ये तुम्ही एखाद वेळेस तुम्हाला जर आवडत असेल तर लसणाच्या पाकळ्या ठेचून जरी टाकल्या तरी चालेल, पण आपण जे वाटण तयार केलं आहे त्या वाटणामध्ये आपण ऑलरेडी लसूण टाकला आहे. छान मस्तपैकी वाटण त्याचं तयार करून घेतलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये लसूण टाकू शकता. आपला कांदा थोडासा परतला की आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. एकदम तेही बारीक चिरून घेतले आहे. बारीक चिरल्यामुळे काय होतं, हे लवकर एकजीव होण्यास मदत होते.
आणि असं जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला कांदा आणि टोमॅटो लवकर शिजावे तर त्यामध्ये आपण थोडं पाणीही टाकू शकतो किंवा त्यावर आपण जर झाकण ठेवलं तर आपला जो टोमॅटो आहे तो लवकर छानपैकी शिजून तयार होईल. तर मी यावर ताटली झाकण ठेवते म्हणजे आपला लवकर टोमॅटो शिजेल. आपला कांदा आणि टोमॅटो छानपैकी शिजून तयार झाला आहे. तर आता यामध्ये कोरडे आपण मसाले घालायचे असेल तर थोडीशी मिरची पावडर टाकूया. खूप कमी टाकायची, कारण आपण जे वाटण तयार केलं आहे त्या वाटणामुळे आपल्या आमटीची चव एकदम सुंदर होणार आहे. आणि हळद आपण अजून टाकली नव्हती म्हणून अर्धा चमचा हळद टाकून घेतली. थोडासा किंचित काळा मसाला किंवा त्याऐवजी तुम्ही जर कांदा लसूण मसाला टाकला तरीही ते चालेल. त्याच्यामध्ये धने जिरे पूडही टाकतात. आपलं वाटण मस्त कांदा लसूण छान एकदम तयार झाला. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपण साधारण दोन चमचे असं टाकून घ्यायचं आहे आणि छान हे एकजीव करून घ्यायचं. ह्या कांदा आणि टोमॅटोमध्ये हे आपलं जे हिरव्या मिरची खोबऱ्याचे जे वाटण आहे ते वाटण छानपैकी एकजीव झालं पाहिजे. हा काय मस्त सुगंध येतोय, असं वाटतं आत्ताच ही आमटी बनवून पटकन भाकरी किंवा चपातीबरोबर गरम गरम खावी. वा काय मस्त सुगंध सुटला आहे. अशाच प्रकारच्या माझ्या आमटीच्या रेसिपी तुम्ही बघा आणि तुम्हीही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. रोजची तुरीची डाळीचं वरण खाण्यापेक्षा असे आमटीचे वेगवेगळे प्रकार जर करून खाल्ले तर तोंडालाही छान चव येणार आणि खाणाऱ्यालाही रोज एकच एक चव खायची गरज पडणार नाही. तर बघू बघा आपलं हे जे मिश्रण आहे मिश्रण छान या कांदा आणि टोमॅटोमध्ये एकजीव झाला आहे. असा छान गोळा तयार झाला पाहिजे. आपला मसाला छानपैकी भाजून झाला आहे, परतून झाला आहे. आता ह्यामध्ये आपण जे वाटून घेतलेले मूग होते ते मूग आपण याच्यामध्ये शिफ्ट करणार आहोत. आणि तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ किंवा घट्ट आमटी पाहिजे असेल तर त्या पद्धतीने आपण याच्यामध्ये साधारण एक ते दीड वाटीच्या वर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता आपली ही आमटी आहे थोडीशी घट्ट झाली आहे म्हणून मी यामध्ये पाणी परत टाकून घेतलं आहे. या आमटीचा एक विशेष असतो की ही आमटी आपल्याला खूप अशी उकळवायची नसते, खूप जास्त शिजवायची नाही. साधारण दोन उकळी आली की ही आपली आमटी जी आहे ती आमटी खाण्यासाठी तयार होते. वा काय मस्त सुगंध येतोय. बघितल्यावर तुम्हालाही वाटेल की पटकन भाकरी किंवा भाजी, भाकरी किंवा आपली चपाती असेल तर त्याबरोबर पटकन ही आमटी खावी. वा खूपच छान, खूपच सुंदर दिसतंय. बघू शकता तुम्ही याचा जो कलर आहे तो पण खूप छान दिसतोय. तर अशी ही आपली अख्ख्या मुगाची आमटी तयार झाली. आपण ह्या आमटीमध्ये वरतून असं खोबऱ्याचा किसही टाकला तरी चालतो. मस्त कोथिंबीर छान.
कारण जर आमटी बघायला जर सुंदर झाली तरच ती आपल्याला खायला सुंदर होणार आहे ना. वाव, बघा किती सुंदर दिसतंय. तर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज मी बनवत आहे झणझणीत अशी कांद्याची आमटी. त्यासाठी घेतलं आहे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी टाकली आहे, त्यानंतर हळद टाकली आहे. मस्त एक मोठा कांदा चिरलेला आहे, तो कांदा मी त्यामध्ये टाकून घेतला आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण आपले कोरडे मसाले टाकून घेतले आहेत. आपला अजून कांदा परतायचा आहे, त्यामुळे आपल्याला कोरडे मसाले टाकायला जरा वेळ आहे. कांदा चांगला आपला परतून झाला आहे, त्यामध्ये आपण मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण यांची पेस्ट तयार करून घेतली आहे. तो मसाला मी यामध्ये टाकला आहे. मसाला चांगला आपला एकजीव याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला एकजीव परतून झाला की आपल्याला यामध्ये कोरडे मसाले टाकायचे आहेत. प्रथम आपण टाकणार आहोत मिरची पावडर साधारण दोन चमचे, कारण आपल्याला ही झणझणीत बनवायची आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये मिरची पावडर जास्त टाकणार आहे. कांदा लसूण मसाला साधारण दोन चमचे, नंतर थोडासा काळा मसाला आणि मीठ. मीठ कमीच टाकायचं आहे, कारण आपण जे वाटण बनवलं होतं त्या वाटणामध्ये पण आपलं मिठाचं प्रमाण असणार आहे, त्यामुळे मीठ जर थोडंसं जास्त झालं की आपली आमटी ही खारट होईल आणि त्यामुळे आपल्याला आमटीची चव घेता येणार नाही. त्यासाठी आपण मिठाचं प्रमाण बेताने टाकायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे छान आपल्याला वाटण पूर्ण एकजीव झालं आहे. थोडंसं परतत आलं की हे जास्त परतायचं नाही, कारण आपण जास्त परत परतलं की याचा रंग थोडासा काळपट होईल आणि आपली जी आमटी आहे आमटीचा रंग लालसर नाही येता काळपट होईल. तर त्यासाठी हे छान परतलं, थोडंसं तेलही सुटलं आहे. आपल्या ह्या परतलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला तुम्हाला पाहिजे पातळ पाहिजे तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं, नाही तर थोडंसं कमी टाकायचं. तर मला ही आमटी साधारण पातळच आवडते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त टाकलं आहे. तर बघू शकता तुम्ही, साधारण मी दोन वाट्या पाणी यामध्ये टाकलं आहे आणि ह्या आमटीला आपली छान उकळी आली की आपली मस्त झणझणीत अशी तरीदार आमटी ही तयार होणार आहे. ह्या आमटीबरोबर तुम्ही काही खाऊ शकणार आहे, भाकरी खाणार, चपाती खाणार किंवा भाताबरोबर पण ही आमटी छान लागते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि आवडली तर तुम्हाला ती कशी लागली तेही सांगा. एकदम कमी सामानात आणि झटपट तयार होणारी ही आमटी अशी आपली तयार होते. बघू शकता याचा रंगही किती सुंदर दिसतोय आणि असा रंग बघूनच आपल्याला खायची इच्छा होईल, तुम्हाला होईल. तर तुम्ही नक्की ही आमटी ट्राय करून बघा.
मी बनवत आहे मस्त झणझणीत अशी कांद्याची आमटी, तर त्यासाठी बघा पूर्ण व्हिडिओ.